Hi, hello everyone, welcome back to my channel Kittu and mumma चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आणि चॅनलला नवीन असणार तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर ही जी काही तुम्हाला तयारी दिसते ना, तर ही सर्व आहे आमच्याकडे जे जॉगिंग ट्रॅकवर जोगेश्वर महादेव मंदिर बांधलं गेलं आहे. तर उद्यापासून त्यांची प्राण प्रतिष्ठान सोहळा आहे. तर जवळपास हा प्रोग्राम चार दिवस चालणार आहे. तर त्यासाठीच ही सर्व तयारी चालू आहे आणि सर्वांनी प्रत्येकाच्या बिल्डिंग समोर रांगोळी रात्रीच काढून ठेवल्या, कारण सकाळी साडेआठ वाजताच मिरवणूक निघणार होती. आणि सकाळी कसं प्रत्येकाला मुलांची स्कूल असते, सकाळीच असते आणि सर्वांना टिफिन वगैरे बनवायचा असतो आणि म्हणूनच म्हटलं सकाळी कोणाला वेळ भेटणार नाही, म्हणून आम्ही ही सर्व रात्रीच तयारी करून ठेवली. तर ही आमचीच नाही बरं का, प्रत्येक बिल्डिंगची हीच अवस्था आहे. तर तुम्हाला दिसेलच प्रत्येक बिल्डिंगच्या इथे तुम्हाला बायका दिसतील की रात्री सर्व तयारी करून ठेवत आहेत. आणि बऱ्याच बायकांना उद्या पूजेला पण बसायचं आहे आणि पूजेत बऱ्याच बायका सहभागी पण झालेल्या आहेत, म्हणून मग रात्री अशी छान सर्वांनी मस्त अशी तयारी करून ठेवलेली आहे. आणि बघा किती छान अशा रांगोळ्या काढलेल्या आहेत. जर तुम्ही म्हणाल ना इथे रांगोळ्या काढणाऱ्या फक्त दोनच जणी आहेत आणि बाकीच्या फक्त कलर भरायला रेडी आहेत. आणि बघा ना, एवढ्या सर्व रांगोळ्या काढणं म्हणजे खूप अवघड होतं. तर त्या दोघं जावा जावाच आहेत, त्या दोघांनी छान अशा रांगोळ्या काढून दिल्या आणि आम्ही मस्त त्यावर कलर भरायचे काम केलेलं आहे. पण तेही काम खूप मोठं आहे ना की कलर पण भरायचे काम, तर ते आम्ही केलेलं आहे आणि त्यांनी रांगोळी काढलेली आहे. जस्ट जोकिंग, सर्वांनीच खूप मेहनत घेतलेली आहे आणि खरंच खूप छान अशा रांगोळ्या आमच्या काढून झालेल्या आहेत. आणि त्यामागचा तुम्हाला एक विषय मला शेअर करायचा आहे. तर किट्टूला सकाळी स्कूल असल्यामुळे ना मी सकाळी तिला त्यासाठी ना पटकन केव्हाच झोपवायला सांगत होती, अगं बाई झोप तू, अगं झोप. पण तिला ते मात्र काही तिला असं कोणाचं लग्न असू दे, काही प्रोग्राम असेल ना, तर तिला खूप इंटरेस्ट असतो आणि तिला माहिती की मम्मा ते खाली रांगोळ्या काढायला जाणार आहे. मॅडमला कुठे झोप येते, मी तिच्यावर फार आरडाओरड ओरड करते, तिला एक दोन फटके सुद्धा लावले, पण मात्र काही किट्टू झोपलीच नाही. आणि जेव्हा मात्र मी वरती गेली, सर्व आमच्या रांगोळ्या वगैरे काढून दिल्या, साडेबारा वाजता मी घरी गेली, तर तेव्हा मी किट्टूला बघितलं तर किट्टू अजून सुद्धा जागी होती. म्हणजे मॅडम दोन फटके खाऊन आरडाओरड करून सुद्धा मॅडमला काही फरक पडला नाही. मात्र तिला एन्जॉय मात्र करायचाच असतो, काहीही होऊ देत तिकडे. आणि विशेष असं की सकाळी उठून तिने, मी तिला रात्रीच बोलली होती, सकाळी जेव्हा तू नाटक केले ना उठायला, मग तुला मी तुझी काही खैरच नाही. तर ती अक्षरशः सकाळी साडेसहाला स्कूलला रेडी सुद्धा झाली. म्हणजे इतक्यात तिचे म्हणजे गट्स बघावे ना तर हॅट्स ऑफ आहे तिला. एवढ्या उशिरा झोपून सुद्धा ती लवकर उठली. तर सकाळी मस्त ती स्कूलला गेली आणि त्यानंतर आम्ही मस्त सर्वांना म्हणजे ठरलेलंच होतं की सर्वांनी गुढ्या उभारायच्या आहेत, तर सर्वांनी इथे गुढ्या उभारल्या. जवळपास सर्व जवळ ज्या जवळपास जेवढ्या बिल्डिंग आहेत ना जॉगिंग ट्रॅकच्या शेजारी, तर त्यांनी सर्वांनी गुढ्या उभारल्या होत्या. तर असंच स्वागत करायचं होतं आपल्याला मिरवणुकीचं. आणि आमचे अहो ना घरीच नव्हते, म्हणून म्हटलं आज माझ्या एकटीने तर काही होणार नाही. मग काकांना मी सर्व तयारी वगैरे करून ठेवली ती गुढीची. तर काकांनी येऊन मस्त गुढी छान पॅक करून दिली. आणि कसं आहे, मला बांधता येत नव्हती की कसं पॅक करायचं वगैरे, कारण एकट्याने या गोष्टी शक्य होत नाही. तर मग काकांनी छान अशी मदत केली आणि त्यानंतर मग मी गुढीची पण पूजा करून घेतली. मिरवणूक आता निघालेली आहे. तर मिरवणूक जवळपास पूर्ण एरिया कव्हर करूनच येणार आहे. तर पूर्ण म्हणजे असं स्क्वेअरमध्ये राऊंड मारूनच येणार आहे. आणि बघा किती छान असं त्यांनी जे काही टाळ होते तर त्याचं जे काही नृत्य बसवलेलं होतं ते पण खूप छान केलेलं होतं. खूप दिवसापासून ही सर्व तयारी चालू होती. तर महिला मंडळ जे आहे ना त्यांनी पण खरंच खूप उत्सुकतेने असं छान सहभाग घेतलेला होता. आणि स्वतः नगरसेविका नंदिनीताई बोडके आहेत ना, तर त्यांनी हे सर्व छान अशी तयारी करून घेतलेली आहे. बघा वेळात वेळ काढून सुद्धा त्यांनी एवढं सर्व बायकांना वेळ दिला, तर खरंच हॅट्स ऑफ आहे. आणि त्यांनी मंदिर पण इतकं अप्रतिम बांधलेलं आहे ना, तर खरंच खूप छान. आणि बघा ना, जवळपास चार दिवसाचा प्रोग्राम अरेंज केलेला आहे. आणि शिवाय सकाळी ही सर्व तालीम आणि शिवाय ढोल ताशे वगैरे पण लावलेले आहेत. आणि संध्याकाळी रोज कीर्तनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. जवळपास हा चार दिवस हे प्रोग्राम चालणार आहे. असा खूप छान असा सोहळा इथे छान आयोजित केलेला आहे. आणि पुढे तुम्ही बघू शकता सर्व. जवळपास खूप मोठा राऊंड असल्यामुळे ना सर्वच खूप थकले होते आणि खूप बायकांना तर चक्कर सुद्धा यायला लागले होते. म्हणून इथे जसं गेट आला आणि जवळपास इथे कोणीच थांबलं नाही. आणि म्हणजे मागून जे येणारे होते ते थांबले, पण जे डान्स करणाऱ्या बायका होत्या म्हणजे ते करत होते तर त्या डायरेक्ट चालले गेले. तर आमची अपेक्षा होती की आमच्याही बिल्डिंगच्या इथे थोडंफार व्हायला पाहिजे होता प्रोग्राम, पण तसं काही झालं नाही. तर ठीक आहे, चालतं, कारण प्रत्येक माणूसच माणसाला समजून घेणार आहे. तर कारण ऊन खूप असल्यामुळे ना बऱ्याच महिलांची कपॅसिटी संपली होती आणि दोन तीन दिवसापासून त्यांची सर्व प्रॅक्टिस चालू होती. मग आपण एवढं तर समजू शकतो. तर इथे मग आम्ही कळसाची पूजा वगैरे करून घेतली आणि त्यानंतर मग इथे जी आपली शिवपिंड आहे जोगेश्वर महादेव मंदिराची, त्याची आम्हाला पूजा करायला भेटली. एवढं मोठं भाग्य कोणाला मिळतं नाही का? आणि इतकं छान प्रोग्राम आयोजित केला आहे ना, तर चार दिवस कीर्तन चालणार आहे. तर पहिल्या दिवशी इंदोरीकर महाराजांचे कीर्तन आहे आणि अजून पण मी अजूनपर्यंत इंदोरीकर महाराजांचं लाईव्ह शो बघितलेला नाही. तर आज मी पहिल्यांदाच त्यांचे कीर्तन ऐकणार आहे आणि ते पण इतक्या जवळून. सर्व शक्य झालं ना ते म्हणजे आमदार राहुलदादा ढिकले यांच्याचमुळे सर्व झालेलं आहे.
हरी जय जय राम कृष्ण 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 हरी जय जय राम हरी जय जय राम. सुंदर चरण उभे विटेवरी करकटेवरी ओनिया तुळशी हार गळा कासे पीतांबर तुळशी हार गळा कासे पीतांबर हार गळा कासे पीतांबर तुळशी आवडे निरंतर आवडे निरंतर.
आणि बरंच काही त्यांच्या ज्या काही गोष्टी आपल्यापर्यंत ते पोहोचवतात ते रेकॉर्डिंग केलं होतं, पण काय माहिती मे बी मी फक्त व्हिडिओ ऑन करून ठेवला होता आणि बाकी रेकॉर्डिंग झालंच नाही ते. तर खरंच खूप छान आणि मी ऐकण्याचा जास्त आनंद घेतलेला आहे. आणि नेक्स्ट टाइम कधी मला तुमच्यासोबत शेअर करायचं असेल ना, नक्कीच मी जो काही व्हिडिओ आहे तर तो केअरफुली ऑन करणार आणि छान तुमच्यापर्यंत मी सर्व पोहोचवणार. तर खरंच खूप छान असं आयोजन केलेलं होतं प्रोग्रामचं. आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा कीर्तन आहे तर शिवपुराणाचं, तर तोही तुमच्या तो व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि बघा हे जे काही मंदिर आहे ना, इथेच जोगेश्वर महादेव मंदिराची प्राणप्रतिष्ठान इथंच होणार आहे. तर बघा किती सुंदर मंदिर बांधलंय आहे आणि कमी वेळेत. आणि जॉगिंग ट्रॅकची जी काही शोभा आहे ना, अजूनच उठून दिसते आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.